लोकसभा निवडणुकीचा पहिला टप्पा 19 एप्रिल रोजी संपला. आता दुसऱ्या टप्प्यातील निवडणुकांची तयारी सुरू झाली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या राज्यात प्रचार सभा सुरू आहेत. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी टाइम्स ऑफ India ला विशेष मुलाखत दिली आहे. या मुलाखतीत त्यांनी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यावर जोरदार निशाणा साधला आहे. तसेच मोठा गौप्यस्फोटही केला आहे. राज्यात शिवसेना 16 जागा लढवणार आहे. यामध्ये मुंबईतील 3 जागांचाही समावेश आहे. जागा वाटपावरून महायुतीतील मित्रपक्षांमध्ये कोणतेही मतभेद नसून विकासाच्या मुद्द्यावर प्रचार करून 42 जागा जिंकून 2019चा विक्रम मोडणार असल्याचेही सीएम शिंदे म्हणाले. उद्धव ठाकरेंचे मुख्यमंत्री होण्याचे स्वप्न होते. महाविकास आघाडीची स्थापना ही पूर्वनियोजित खेळी होती. वडिलांप्रमाणे किंगमेकर बनण्याऐवजी उद्धव ठाकरे यांना स्वतः किंग व्हायचे आहे, असा टोलाही एकनाथ शिंदे यांनी ठाकरे यांना लगावला. महाविकास आघाडी सरकारने जून 2022 मध्ये भाजप नेते आशिष शेलार, गिरीश महाजन, प्रवीण दरेकर आणि देवेंद्र फडणवीस यांना अटक करण्याचा कट रचला होता, असा गौप्यस्फोटही एकनाथ शिंदे यांनी केला. महाविकास आघाडी सरकारमध्ये सतत माझा अपमान होत होता. यात ठाकरे कुटुंबाचा 100% हस्तक्षेप होत होता. माझ्याकडे नगरविकास खाते होते, पण मला स्वतंत्रपणे कधीही काम करू दिले नाही. आदित्य ठाकरे यांचा हस्तक्षेप होता, असा आरोपही एकनाथ शिंदे यांनी केला. अनेक वेळा मला ते नगरविकास, MMRDA, CIDCO आणि Maharashtra राज्य रस्ते विकास महामंडळाच्या बैठका बोलावताना आढळले. पक्ष फुटण्यापूर्वी नगरविकास खाते माझ्याकडून काढून घेण्याचा ठाकरे विचार करत होते, असा गौप्यस्फोटही एकनाथ शिंदे यांनी केला.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.